आजच्या शोकसभेसाठी समोर असणारे सगळे शोकाकुल, खरं म्हणजे मी स्वतः ज्या धक्क्यामध्ये आहे, गेले तीन दिवस झाले, पण त्या धक्क्यातून सावरायला मी स्वतः तयार नाही आहे. अजूनही असं वाटतं की कधीतरी अजितदादांचा फोन येईल आणि संजयराव काय म्हणताय जरा भेटूया असं म्हणतील. मी तुम्हाला एक सांगतो, सगळ्यांची भाषणं झाली, सगळे बोलतायत, अजितदादा महत्वाचे होतेच, पण तुम्हाला मी सांगू का, तुम्हाला वाटतायत त्याहीपेक्षा ajit pawar हे फार महत्वाचे नेते होते. ते महाराष्ट्रातले शेवटचे लोकनेते, मास लीडर. आता नेता मातीतून उगवत नाही, आता नेता हवेतून पडतो. Social media, survey, image making यातनं नेते आता तयार होतात. ajit pawar हा शेवटचा नेता होता जो लोकनेता होता. ajit pawar हे यशवंतराव चव्हाण स्कूलचे शेवटचे विद्यार्थी. तुम्हाला कल्पना नाही अजित पवारांमुळे आपण काय गमावलंय याचा अंदाज आणि येत नाही. बाप मरतो ना तेव्हा मैतीला बिचारी पोरं सगळ्यांचं बघत असतात, त्यांना कळतच नाही. तेराव्याला कळतं बाप मेला म्हणजे काय झालं, तोपर्यंत अंदाज येत नाही. ajit pawar जाणं हे महाराष्ट्राचं अत्यंत प्रचंड मोठं नुकसान आहे. असा नेता तयार होण्यासाठी चाळीस चाळीस पन्नास वर्ष लागतात. असा नेता अचानकपणे तयार होत नाही. मी तुम्हाला सांगतो, अजित पवारांचं वैशिष्ट्य आणि वेगळेपण काय होतं, मी ज्याप्रमाणे उल्लेख केला, मातीमध्ये वाढलेला माणूस, त्या मातीतले गुण दोष सगळे असतील पण मातीतला नेता, ही सगळ्यात पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे नो नॉनसेन्स, कामाचं बोला. लक्षात घ्या, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक ही अजित पवारांमुळे विकासाच्या मुद्द्यावर आली. ते जर नसते तर वेगळ्याच मुद्द्यावर ही निवडणूक गेली असती. यश आलं अपयश आलं हा मुद्दा वेगळा. एक लक्षात घ्या, यश कुठलंच अंतिम नसतं आणि पराभव सुद्धा कुठला शेवटचा नसतो. लढणं महत्वाचं आहे. ajit pawar हा लढणारा माणूस होता, नडणारा माणूस होता. असा लढणारा नडणारा माणूस या परिसंस्थेमध्ये अत्यंत आवश्यक होता. अजित पवारांच्यामुळे बहुजन राजकारणाची जी चौकट आहे ना, त्याला धक्का बसलेला आहे. मला कमाल वाटते अजित पवारांची. खरं म्हणजे बारामती सारख्या खेड्यातून एक तरुण मुलगा राजकारणामध्ये येतो एकोणीसशे ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशीच्या सुमारास, आणि प्रामुख्याने सहकाराचं राजकारण सुरू करतो, दूध संघ, जिल्हा बँक वगैरे हे राजकारण सुरू करतो. साधारणपणे जे शेती मातीचं राजकारण करतात त्यांना महानगर कळत नाही, आणि ज्यांना महानगर कळतं त्यांना शेती माती कळत नाही. अजित पवारांचं वैशिष्ट्य असं की त्यांनी शेती माती सहकाराचं राजकारण केलंच, पण महानगराची जाण त्यांच्या एवढी कोणालाच नव्हती.
पिंपरी चिंचवड नावाचं महानगर जे उभं राहिलं ते अजित पवारांच्या द्रष्टेपणामुळं, हे अजित पवारांचे विरोधक सुद्धा मान्य करतात. आणि एक लक्षात घ्या, मी तुम्हाला म्हटलं ना, हा खरंच खूप, मी तुम्हाला सांगतो, अजित पवारांवर जेवढी टीका मी केली तेवढी कोणीच केली नसेल. टीका केली, हल्ला चढवला, विनोद केले, पण मला फोन करायचा, संजय राव काय माझ्यावर सुरू केलंय, ठीक आहे तुमची भूमिका आहे, मांडत राहा. हे जे वेगळेपण आहे ना, मी सगळ्या नेत्यांना पुढच्या कार्यकर्त्यांना एक सांगतो, प्रत्येकाचा शेवटचा दिवस कधीतरी असणारच आहे. आपल्या श्रद्धांजली सभेत लोक काय बोलतील हे ठरवून आताच वागायला सुरुवात करा. अरे आज काहीतरी कराल रे, पण जा, जाल ना तेव्हा लोकांना खोटं का असेना बरं बोलता आलं पाहिजे. आता अशी अवस्था आहे म्हणजे लाखो लोक अजित पवारांमुळे जे शोकाकुल झालेले आहेत ना, हे लोक अक्षरशः ढसढसा रडतायत. आणि ते केवळ पिंपरीमध्ये नाही, हे केवळ बारामतीमध्ये नाही, राज्याच्या कानाकोपऱ्यात, कोकणात, मराठवाड्यात, सगळीकडे.